पुढचा भाग महत्त्वाचा आहे. या मसुदा समितीमध्ये अन्य 6 सदस्य होते, बाबासाहेब आंबेडकरांना सोडून इतर 6 सदस्य होते. त्यामध्ये एक होते M.K. Iyer, दुसरे होते K.M. Munshi, तिसरे होते B.L. Mittal, चौथे होते D.B. Khaitan आणि अन्य 2, अशा पद्धतीचे एकूण 7 सदस्यांची ही समिती होती. आणि या 7 सदस्यापैकी बहुतांशी कार्यभार हा एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच सांभाळावा लागला, कारण याच्यातले 2 सदस्य हे अल्पकाळामध्ये त्या ठिकाणी बाहेर देशात निघून गेले, एक जण लवकर त्या ठिकाणी ते निवर्तले आणि त्यामुळं संपूर्ण कार्यभार बाबासाहेब आंबेडकरांनाच त्या ठिकाणी सांभाळावा लागला. अशा पद्धतीनं ही संविधान सभा म्हणजे आपल्या देशाची पहिली संसद असं म्हटलं पाहिजे, कारण या संविधान सभेने संपूर्ण देशाचा कार्यभार त्या ठिकाणी 2 वर्ष जवळजवळ सांभाळलेला होता. या संविधानाची जी आराखडा आहे आणि या आराखड्याचं आपण जर पाहिलं तर त्या आराखड्यामध्ये ते सुरुवातीला हस्तलिखित आहे, हस्तलिखित लिहिलेलं आहे आणि हे हस्तलिखित लिहिणाऱ्यांचं नाव आहे त्या ठिकाणी श्री रायजादा नावाच्या व्यक्तीने यांनी हे हाताने लिहिलेलं होतं. पूर्ण संविधान सुरुवातीची पहिली प्रत हस्तलिखित आहे. आणि हे जे बाजूला तुम्ही डिझाईन पाहता, हे डिझाईन रवींद्रनाथ टागोर यांच्या संस्थेमध्ये असलेले कलाकार राम मनोहर सिन्हा यांनी केलेलं आहे. हे मूळ डिझाईन आहे. आणि अशा पद्धतीचं हे संविधान निर्माण झाल्यानंतर त्याचे अनेक टप्पे आहेत, ते काही एकाएकी निर्माण झालेले नाही आहे. या संविधानामध्ये एकूण 25 विभाग आहेत आणि त्या संविधानामध्ये एकूण या संविधानाच्या निर्मितीला 6 कोटीच्या वर खर्च त्या काळामध्ये आलेला आहे. एकूण 1946 ते 1949 असा हा दीर्घ कालखंड लागलेला आहे संविधान निर्मिती करण्यासाठी. आणि याच्यामध्ये याच्या महत्त्वाच्या अशा 11 मीटिंग या ठिकाणी झालेल्या आहेत. आपल्याला माहीत आहे 2 वर्ष 18 महिने आणि 18 दिवस, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस असा हा कालखंड, सुमारे 3 वर्ष असा हा कालखंड आपल्या संविधान निर्मितीला लागलेला आहे. आणि या समितीमध्ये जे सदस्य सभासद होते त्याच्यामध्ये 15 महिला होत्या, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण हे संविधान जर पाहिलं तर त्या संविधानामध्ये जगातल्या अनेक देशांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रभाव आपल्याला आपल्या देशाच्या संविधानावर त्या ठिकाणी दिसून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातल्या अनेक घटना संविधानांचा अभ्यास केलेला होता आणि ज्या ज्या संविधानामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या तरतुदी आपल्या देशासाठी आवश्यक आहेत त्या सर्व बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये त्या ठिकाणी प्रस्तावित केलेल्या होत्या. म्हणून भारताचे संविधान हे जगातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं संविधान मानलं जातं. आता हे संविधान आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला जे अधिकार मिळालेले आहेत हे अधिकार आपल्या संविधानामध्ये आयर्लंडकडून आपण घेतलेले आहेत. आपल्याला जे सुप्रीम कोर्ट मिळालेलं आहे ते सुप्रीम कोर्ट आपण जपानकडून घेतलेलं आहे. आपल्याला जे केंद्र राज्य संबंध आपण घेतो त्या संबंधाचा प्रभाव आपल्याला कॅनडाचा राज्यघटनेचा दिसतो. अशा अनेक वेगवेगळ्या कलमावरती वेगवेगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगाने परदेशातील वेगवेगळ्या संविधानाचा अभ्यास करून बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये घेतलेला आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, आपण सर्वजणच एकेकाळी राज्यशास्त्राचे विद्यार्थी होतो आणि आपल्याला भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये माहीत आहेत. MPSC करणाऱ्या अनेकांना तर तो भागच असतो. भारताचं संविधान हे सगळ्यात मोठं संविधान आहे. हे मोठं का झालेलं आहे? त्याचं कारण भारतातील माणूस आणि जगातील माणूस याच्यामध्ये फार फरक आहे. काय फरक आहे? भारतामध्ये जेवढी विविधता आहे ना तेवढी विविधता जगातील कोणत्याही देशामध्ये नाही आहे. या ठिकाणी जाती आहेत, उपजाती आहेत, पोटजाती आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक गट आहेत, अनेक भाषा आहेत आणि या सगळ्यांना प्रतिनिधित्व देईल अशा पद्धतीतील लहानात लहान गोष्ट ते मोठ्यात मोठ्या तरतुदी स्वरूप सगळ्याच्या सगळ्या या ठिकाणी संविधानामध्ये लिहिल्या गेल्यामुळं संविधान मोठं झालेलं आहे. भारतीय संविधान लिखित आहे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. लिखित का आहे हे सुद्धा त्याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. आपण सर्वजण भारतीय आहोत आणि भारतीय माणसाचं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय माणूस हा काळानुसार बदलतो. काही गोष्टी आपल्या सोयीने विसरतो आणि काही गोष्टी आपल्या सोयीनं पुन्हा तो बोलतो. म्हणजे भारतीय माणसाच्या मानसिकतेवर हा प्रभाव आहे आणि म्हणून ती लिखित असलं की त्याच्यामध्ये कोणालाही मनाने काहीही चेंजेस करता येत नाहीत, म्हणून ती लिखित आहे. आणि ही काही हे तुम्हाला याही निमित्तानं सांगतो, काही देशाच्या राज्यघटना ह्या अलिखित आहेत, संकेतावर, रूढीवर, परंपरेवर आधारित त्या चालतात. परंतु भारताचं संविधान हे लिखित आहे आणि ते लिखित आहे म्हणूनच त्याचं वेगळं महत्त्व आहे. भारताच्या संविधानाचं तिसरं एकच वैशिष्ट्य मी आपल्याला सांगणार आहे, पुढे जाणार आहे. आपली जी न्यायपालिका आहे ही न्यायपालिका इतर संस्थांपासून म्हणजे शासन संस्थेपासून वेगळी ठेवण्यात आलेली आहे, ती स्वायत्त आहे. कारण एखादा प्रसंग आला तर किमान न्यायालय तरी योग्य निर्णय देईल अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि म्हणून न्यायालय हे स्वतंत्र भाग त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. संविधानाची निर्मिती आणि तो इतिहास आपण पाहत असताना हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं त्या ठिकाणी पूर्णत्वास आलं आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं, याला एक वेगळा अर्थ आहे.
त्याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकर ज्या परिस्थितीतून वर आलेले होते, त्यांना जे काही जातीयतेचे चटके बसलेले होते, जे काही गरिबीची त्यांनी परिस्थिती उपभोगली होती, त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व म्हणून भीमराव आंबेडकरांचा उल्लेख त्या ठिकाणी होतो. म्हणून त्यांनी जे काही भोगलं होतं, ते काय त्यांनी काही जे काही जगले होते, ते सगळं अशा प्रकारचं अमानवीय जीवन इतरांच्या कुण्याही भारतीयांच्या वाट्याला येऊ नये, अशा प्रकारची बाबासाहेब आंबेडकरांची एक इच्छा आपल्याला त्या निमित्ताने दिसते. दुसरं असं की त्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांसारखा महाविचारवंत, व्यासंगी, अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळं ती जबाबदारी बाबासाहेब आंबेडकरांवरती त्या ठिकाणी देण्यात आली. आपल्याला या निमित्ताने हेही सांगू इच्छितो की त्या कालखंडामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे आणि तत्कालीन राष्ट्रीय काँग्रेसचे जे काही वैचारिक मतभेद असतील, परंतु जेव्हा संविधान निर्मितीची वेळ आली तेव्हा महात्मा गांधी यांच्या सल्ल्याने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी संविधान सभेमध्ये महत्त्वाच्या मसुदा समितीच्या अध्यक्ष.